नमस्कार बांधवांनो, आपण ज्यावेळेस येणार त्यावेळेस काहीतरी नवीनच माहिती घेऊन येणार. अशा एक प्रगतशील शेतकऱ्याची कोथिंबीर पीक सतत करत असतात, सतत त्यांची प्लॉटचे पैसे होतात, कधी होत नाहीत. पण यावर्षी करपा रोग कंट्रोल होत नसल्यामुळे आठ दिवस अगोदर फोन कॉलच्या माध्यमातून थोडक्यात चर्चा करण्यात आली होती. त्या शेतकऱ्याची आपण रेकॉर्डिंग क्लिप या व्हिडिओमध्ये ऍड केलेला आहे. तर तुम्ही प्रगतशील शेतकरी असाल किंवा कोथिंबीर शेतकरी असाल किंवा कोथिंबीर पीक करत असतोय, नवीन असो या जुने असो, आपल्याला करपा रोग कंट्रोल करायचा असेल तर एकदा या प्रगतशील शेतकऱ्याची तुम्ही नक्कीच रेकॉर्डिंग क्लिप ऐकण्यात यावी. आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे.
आणि औषध बी आहे बारके डबे दोन सांगितले, त्याच्यामध्ये ते चाळीस एम एल आहे. ते कसं कसं होते तेवढ्या पाण्याला त्यांना कव्हर करते का नाही की हे संशय उलट.
हां, हां, हां.
तरी बी बाला नेऊन आता सांगितले ते त्यांना एक्सपर्ट असतील म्हणून मारावं तर बघू म्हणून मारलो मी तेवढं.
हां, हां.
मला आज त्याचा रिझल्ट चांगला दिसून आलाय.
बरोबर, बरोबर. तुम्हाला ते मला वाटलं त्या दिवशी दोनच बॉटल सांगितले त्याने, दोनच घेऊन गेले तर.
हा तर
<chuckles> आणि याच्यामध्ये होईल का न होईल, तुम्ही पण त्या दिवशी गडबडीमध्ये होतो.
हा हा नाही तरी बी माझी एक अर्धी बाटली उरली आणि एक मधली, कारण माझं पाणीच आठ मी टाक्या मारतो तो, तरी बी दहा टाक्या मारलो मी,
हां, एक मधली. हां, हां, हां.
तरी बी दहा टाक्या मारलो, सावकाश मारलो. तुम्ही व्यवस्थित व्यवस्थित मारा म्हणल्यावर मी जरा दोन टाक्या जास्त जाऊ दे.
हां, हां. जाग जाग्यावर आता मला सांगा, फवारून तिसरा दिवस आहे आज.
हा काल मारला,
काल किती वाजता मारलेत?
काल सकाळी म्हणजे दोन वाजेपर्यंत संपल. तर
दोन वाजेपर्यंत संपलंय म्हणजे बघा की चोवीस तास. आणि आता
चोवीस तासात, हा चोवीस तासात त्यानं रिझल्ट दाखवले बघा.
चोवीस तासामध्ये त्याला असं जाग्यावरती जाळून टाकलं असेल.
हा जागेवरती जाऊन टाकला. मी खरं साहेब मला म्हणलं संशय होतो, चाळीस एम एल औषध फक्त सोळा लिटर पाणी बसवलेलं याच्यात यानं ते रोग तर करप्या हा बाला नेऊन जळते का नाही की काय तर हो म्हणून मी संशयानं मारलो होतो बघा का काल. <laughs> आणि त्याच्यामध्ये मला काल सकाळी एक जण गाठ पडला होता, पाऊस पडल्यावर मी स्टँडवर होतो जरा.
<chuckles>
बाप हे बाप काल नाही पडलं नाही, परवाशी फुल पाऊस होतो दिवसभर, चारदा पाऊस आलाय परवाच्या दिवशी.
सकाळी पाऊस पण पडला होता का? हां, हां. हां, हां. अच्छा.
हो मी बुधवारी आलतो लातूरला, गुरुवारी फुल पाऊस पडलाय, शुक्रवारी मारलो मी आणि शनिवार आज.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. हां, बरोबर सर. हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे. आज शनिवार.
हा मग मला त्यानं म्हणलं मी सोलापूर औषध आणलं, त्यानं ते शेजारचं बी आणलंय, मी मारला, माझं का तेवढं कवर झालं नाही बाबा, माझं तर निम्म तर मेलंय. आणि ते तर सगळंच मेलंय म्हणला, कसं मारलंय की काय की म्हणला, तिचे माहिती कोथिंबीर जातच नाही म्हणला.
हां. <chuckles>
म्हणून मला पोटात पाय शिरले, पाहायला नेऊन ये, पाण्यावर तर औषध आहे, <laughs> पाण्यावरच औषध आहे ते.
हां. <chuckles> आपल्याला आहे ना सर,
हम्म
त्याच्यामध्ये आपले थोडे दिवस गेले नाही सर.
हा हा हा
दिवस लई गेलेत.
ना बरोबर आहे. आता ते आमचं माझं पहिलं द्राक्ष होते, मी जे मास्तर ठेवतो तेव्हा मागं, कळालं का, आम्ही द्राक्षाला मस्त ठेवतो.
हां, हां. हां.
आता जे कोथिंबीर हे प्लॉट आमच्याकडे भरपूर आहे, कळालं का, म्हणजे लोक करते ते समजा मिरगापासून ते चालूच राहते.
बरोबर, बरोबर. बरोबर आहे.
आता मी चार लोकांना ते कॉर्नर करतो की बाबा हे माणसं.